हे बघा, तुम्हाला चपात्या करून दाखवते किती छान करते. अरे जळली आहे बघा. हे बघा, चपात्या एवढ्या छान करते ना मी, पण ती जळून गेली, सॉरी. हे बघा किती छान केलं चपात्या. हे बघा, हे बघा, हे चपात्या बघा किती छान केल्या. हे पहा, हे रात्रीची होय चपाती. हे पहा, लिंबू लिंबू टमाटर आणि पत्तागोबी आणि हे पत्तागोबीची पत्तागोबीची भाजी केली आहे बघा, कशी केली बघा. पत्तागोबीची भाजी कशी केली बघा, सांगा कमेंट करून. पत्तागोबीची भाजी केली आहे बघा, कमेंट करून सांगा. आणि हे बघ पीठ मळलं. हे बघा चपाती करत आहे आणि याच्यामध्ये भात आहे. हे बघा भात दिसला का तुम्हाला भात? हे बघा भात. आणि हे बघा रात्रीची फ्लावरची भाजी कशी केली फ्लावरची भाजी. हे बघा फ्लावर फ्लावरची भाजी कशी आहे ते कमेंट करून सांगा. मला बनवता येत नाही व्हिडिओ, तरी पण मी बनवायचा प्रयत्न करते, प्रयत्न करत आहे. हे बघा चपाती, ही आमच्या सासूबाईला जाडी चपाती लागते. इग्नोर करा, सगळा पसारा आहे तर. हे हे तेलाचा डबा घेते वेगळा आणि हे पिठाचा डब्बा घेते वेगळा. आणि इथं ठेवून देते, इथे ठेवून देते. हे बघा चपाती कशी होत आहे जाडवाली. हे बघा आणखी राहिल्या चपात्या करायच्या. बोटाचे ते म्हणतात. आमचा बाहेरचा परिसर बघा कसा आहे, खूप छान आहे बाहेरचा परिसर. चपात्या खूप छान बनवते मी. हे बघा खूप छान बनवते चपात्या. हे बघा छान बनवते चपात्या.